नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर इंजिनिअरिंग कॅप राऊंड 3साठीची ऑप्शन फॉर्म भरण्याची सुरुवात आता झालेली आहे. आपण बघणार आहोत ऑप्शन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे आणि या कॅप राऊंडमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामध्ये जर आपण काही चूक जर केली तर ती चूक तुम्हाला तुमच्या ॲडमिशन कॅन्सल होण्यापर्यंत भोगावी लागू शकते. तुमचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं. तेव्हा कॅप राऊंडमध्ये काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही चुकायच्या नाही आहेत, जे निर्णय तुम्ही व्यवस्थित घ्यायचे आहेत आणि फॉर्म भरताना कुठेही अनवॉन्टेड क्लिक करायचे नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ सर्व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की कॅप राऊंड 3मध्ये ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, तो भरताना काय चूक आपल्याला कशी महागात पडू शकते आणि पुढचे जे दोन मुद्दे तुम्हाला इथे दिसत आहेत, Continue With Receipt आणि Convert to open या प्रकारचे ऑप्शन तुम्हाला पहिल्यांदा दिसतील. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्ममध्ये पावत्या अपलोड केलेल्या आहेत, नॉन क्रिमिनलची पावती, व्हॅलिडिटीची पावती, EWSची पावती किंवा अजून कुठल्या डॉक्युमेंटची पावती, जर तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये पावती अपलोड केली असेल तर थर्ड राऊंडच्या आधी तुम्हाला एक संधी दिली जाते. ती संधी डिस्कस करणं आणि ती संधी जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे की Continue With Receipt आणि Convert to open. तर बघा, कॅप राऊंड आपला 31/1/2 या तारखेला आहे. याची जॉईनिंग जी आहे ती आपल्याला 9 तारखेपर्यंत आपल्याला जॉईनिंग दिलेली आहे. म्हणजे 5 ते 9 तारखेपर्यंत आपल्याला कॅप राऊंड 3 नंतर जॉईन करून घ्यायचं आहे कॉलेजला. तर आता याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी पावत्या अपलोड केलेल्या आहेत त्यांना पुढे काय ऑप्शन येतोय बघा, Continue With Receipt आणि Convert to open. आता आपण जर एखादी पावती अपलोड केली, सपोज व्हॅलिडिटीला पावतीला टाकलेलं आहे आपण, आणि आपल्याला जर कन्फर्म माहिती आहे की माझी आता व्हॅलिडिटी येणारच नाही आहे, माझी यावेळेस व्हॅलिडिटी येऊ शकत नाही किंवा ती 9 तारखेच्या आत येऊ शकत नाही, असं जर तुम्हाला 100% खात्री असेल तर आपल्याकडे एक संधी आहे. आपण शासनाच्या सगळ्या बेनिफिट घ्यायची, विशेषतः मुलींसाठी सगळे जे तुम्हाला फीस बेनिफिट आहे ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तुम्हाला कॅपमध्ये सीट मिळावं लागतं. हा कॅप 3 आहे. कॅप 3च्या आधी जर तुम्हाला 100% खात्री आहे की डॉक्युमेंट येणार नाही, पावती आहे पण डॉक्युमेंट येणार नाही असं असेल तर आपण Convert to open करू शकतो. Convert to open केल्याचं फायदा आणि नुकसान काय? नुकसान काय, सगळ्यात पहिले जाणून घे की 1 आणि 2 राऊंडमध्ये जर तुम्हाला सीट लागलेलं असेल तर ते सीट कॅटेगरीतनं लागलं असेल, आता आपण ओपनमध्ये कन्वर्ट होतो तर ते कॅन्सल होणार. जर ते ओपनमध्ये लागलं असेल सीट तर तसंच राहतं. राऊंड 1 किंवा राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला सीट लागलेले तिथं कोटा असतो बघा, तो कोटा जर ओपनचा असेल तर प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला ओबीसीतनं सीट लागले, पण आपण जर राऊंड 3ला जाताना डॉक्युमेंट नाही आपल्याला माहिती येणार नाही तर आपण ओपनमध्ये कन्वर्ट केलं तर राऊंड 2चं किंवा 1चं जे लागलेलं सीट आहे ते जातं, तुम्ही राऊंड 3साठी ओपनमध्ये कन्सिडर होतात. पण फायदा असा आहे की राऊंड 3मध्ये तुम्हाला थोडे जास्त ऑप्शन भरावे लागतील, ब्रांच थोडी खालची मिळेल, पण गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम्स, मग EBC असेल, मुलींना जी फीस माफी असेल, त्या सगळे बेनिफिट तुम्हाला 3मध्ये मिळतात फीसबद्दलचे.
EBCचे वगैरे ते सगळे बेनिफिट मिळतात. प्रॉब्लेम कुठला आहे, कॅटेगरीचं आपलं नुकसान होतं, कॅटेगरीमधनं आपण बाहेर पडतो, लागलेलं सीट पण आपलं जातं. असा अप्रोच असेल तर आपल्याला जास्त ऑप्शन भरावे लागतील, कट ऑफ बघून भरपूर ऑप्शन द्यावे लागतील. ओके, आता कंटिन्यू विथ रिसिप्ट विचार करून करायचे. ज्या विद्यार्थ्यांच्या आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय झालेलं आहे की पावत्या आलेल्या आहेत ऑलरेडी, पावत्या म्हणजे सॉरी पावत्या अपलोड केल्या तर डॉक्युमेंट त्यांचे आलेले आहेत ऑलरेडी. अशा विद्यार्थ्यांनी निवांत राहायचे, फक्त बघायचे की डॉक्युमेंट प्रॉपर आहे का तो, त्याच्यावर स्पेलिंग मिस्टेक तर नाही आहे ना, एवढं बघायचं आणि मग ते कंटिन्यू रिसिप्ट करू शकतात. कंटिन्यू विथ रिसिप्ट केल्याचा फायदा काय की तुमचं आहे ते जुनं सीट राहतं, तुम्ही थर्ड राऊंडला जाऊ शकतात. नुकसान काय बघा, तुम्ही जर कंटिन्यू विथ रिसिप्ट केलं आणि 9 तारखेपर्यंत जर तुम्ही तुमचे ॲक्च्युअल डॉक्युमेंट दिला नाही, कंटिन्यू रिसिप्ट केलं की तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट द्यावा लागतो, तो जर तुम्ही दिला नाही तर तुमची कॅटेगरी त्या राऊंड नंतर ओपनमध्ये कन्वर्ट होते. आता काय आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्येच ओपनमध्ये कन्वर्ट होते, पण थर्ड राऊंड नंतर जर कॅटेगरी ओपन झाली तर लागलेलं सीट सगळ्यात पहिल्यांदा कॅन्सल होतं, त्यानंतर ओपनमध्ये कन्वर्ट झालं, त्यानंतर तुम्हाला स्पॉट राऊंडमध्येच भाग घ्यावा लागतो. आपण लाईव्ह लॉग इनमध्ये जाऊन ह्या गोष्टी एक दोन बघूया की कशा प्रकारे आपल्याला करायच्या आहेत. इथे एक विद्यार्थी आहे आपल्याकडे, ओके, बघा त्याचा ऑप्शन फॉर्म भरायचा अजून थोडासा बाकी आहे. ओके, कॅप राऊंड 3चा ऑप्शन फॉर्म त्यांचा बाकी आहे. हा एक असा विद्यार्थी आहे ज्याने पावती अपलोड केली होती, नॉन क्रिमिनलची त्याने पावती अपलोड केली होती. इथं आपण त्या विद्यार्थ्याच्या इथे ॲप्लिकेशन व्हर्जन वाईजमध्ये जाऊन बघू शकतो की त्या विद्यार्थ्याने नेमकी काय पावती वगैरे कशी अपलोड केली होती ते इथे दिसतं आपल्याला. इथे बघा, बघा receipt of supplication of non, ह्या विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, नॉन क्रिमिनलची पावती इथे अपलोड केली होती. आता त्याला इथे ऑप्शन फॉर्म भरायला आपण जाऊ तेव्हा त्याला इथे काय येतं बघा, आता इथे कॅप राऊंड 3 तुम्हाला दिसेल, not admitted till now, त्यांनी पहिल्यांदा सीट लागलेलं आहे, बेटरमेंट केलेलं आहे. Incomplete option form for CAP round 3. आपण बघूया नेमकं इथे पुढे काय होतं ते. इथे तुम्ही जाल पुढे, ओके, बघा इथे हा एकदम महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, एकदम महत्त्वाचा निर्णय आहे. कंटिन्यू विथ रिसिप्ट आणि Convert to open ह्याला काळजीपूर्वक क्लिक करायचं आहे. आता जर त्या विद्यार्थ्याला माहिती आहे की माझी आता नॉन क्रिमिनल किंवा माझी व्हॅलिडिटीची ओरिजिनल जे काय असेल, जे काय ओरिजिनल डॉक्युमेंट आहे तो येणारच नाहीये, तर बेटर आहे की तुम्ही ओपनमध्ये जा, याच राऊंडमध्ये ओपनमध्ये जा. मग काय करावं लागेल तुम्हाला, कॅप 2चं सीट तुमचं कॅन्सल होईल, तुम्हाला जास्त ऑप्शन टाकावे लागतील, भरपूर ब्रांच पण बदलावी लागेल, ते सगळं ठीक आहे. पण तुम्हाला जर माहिती आहे की तुमचं डॉक्युमेंट येणारच नाही तर तुम्ही Convert to open करा. पण जर तुमचा डॉक्युमेंट येणार आहे असं तुम्हाला माहिती आहे, 9 तारखेपर्यंत नक्की येईल अशा जरी असेल किंवा आपल्याला कन्फर्म आहे की हा 2-4 दिवसामध्ये येणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू रिसिप्ट करू शकता. तर हा डॉक्युमेंट मी याला ऑलरेडी कॉन्टॅक्ट केलेला आहे, याचं नॉन क्रिमिनल 1 ते 2 दिवसामध्ये येणार आहे. तर आपण आता ही इथे रिस्क घेऊ शकतो की आपण इथे कंटिन्यू विथ रिसिप्ट 100% आपण करू शकतो. इथे मी क्लिक करतोय कंटिन्यू रिसिप्टला. बघा त्यांनी परत काय सांगितलंय, I am aware that I have confirm application based of receipt of caste validity TVC and NCL or EWS certificate. I will upload the certificates.
And submit the same document at the institute before CAP round 3 institute reporting. Me round 3च्या आधी माझं सगळं ओरिजिनल जे आहे तो कागद सादर करणार. Last date to upload the original certificate is on or before the last day of CAP round 3 reporting date as per activity schedule. CAP round 3ची जॉईनिंगची date which is 9 September 5 वाजेपर्यंत आहे. त्याच्या आधी तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. I am aware that if I fail to upload original document against this receipt at the time of admitting institute before last date of CAP round 3 reporting date, then my admission category will be converted to open or non-WS, and if a seat allotted me is based on the reservation, then such allotment will be cancelled automatically. म्हणजे बघा कसं त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला राऊंड 2 मध्ये सीट ओबीसीतून कशातून रिझर्वेशन लागले, तुम्ही राऊंड 3 मध्ये गेलात, तिथून पण तुम्हाला सीट जर ओबीसीतून लागलं, पण तुम्ही ओबीसीचा किंवा EWSचा डॉक्युमेंट जर तुम्ही दिला नाही ओरिजिनल, तर तुमचं ते सीट राऊंड 3 नंतर कॅन्सल होणार. ह्या इन्स्ट्रक्शन्स काळजीपूर्वक वाचायच्यात आणि मग प्रोसीड करायचे. आता आपला जो कॅन्डिडेट आहे याला माहिती आहे की आता माझं काही असं चुकणार नाही आहे, त्याची नॉन क्रिमिनल येणारच आहे 100% आपल्याला माहिती आहे. तर आपण काय करूयात, आपण तिथे कॅन्डिडेटचा आता नॉन क्रिमिनल येणारच आहे, तर आपण इथे I have माहिती आहे तर आपण येस करूयात आणि इथे येस करूयात. इथे बघा हे केल्यानंतर आता पुढे गेलं. आता त्यांनी परत त्याला विचारलं का नाही, तर इथे आता आपण एकदा मागे येऊन बघूयात, मागे आल्यास परत काय होतं ते. आता ऑप्शन फॉर्म भरायला आपण परत होम स्क्रीनवर जाऊयात, अजून आपण प्रोसीड करूयात. बघा आता ते विचारलं नाही, म्हणजे बघा इथेच तुमचं आता फायनल झालेलं आहे. तुमच्याकडे व्हॅलिडिटी आहे का नाही, तुम्हाला ओपनमध्ये कन्वर्ट व्हायचं का नाही, फक्त तिथं क्लिक करायचं, पासवर्ड वगैरे टाकायचा नाही आहे. ते निर्णय एकदम काळजीपूर्वक घ्यायचे. एकदा चुकला निर्णय, एकदा तुम्ही पावती म्हणलं आणि पावती जर नाही, आपलं ओरिजिनल डॉक्युमेंट नाही आला, तर मग थर्ड राऊंडचं सीट आपलं कॅन्सल होणार. कधी कॅन्सल होणार? जर ते ओपनमधनं लागलं नसेल तर. असं जर झालं की तुम्हाला ओपनच्या कोट्यातनं सीट लागलं तर आणि तुमची कॅटेगरी ओपन झाली तर ते सीट राहतं, पण मोस्टली रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सीट रिझर्व्ह कॅटेगरीच्या बेसिसवर लागत असतं, तर ते सीट मात्र तुमचं जातं. तर इथे आपल्याला ह्या कॅन्डिडेटचं काय आहे बघा, आपल्या कॅन्डिडेटला जे काही लागलं होतं त्यानुसार आपण प्रोसीड करूयात. आपल्या कॅन्डिडेटनी ऑलरेडी इथे ऍडमिशन घेतलेलं, इथे त्याला सीट लागलेलं आहे. या प्रकारे आपण प्रोसीड करून आपले प्रेफरन्सेस सेट करू शकतो. तर प्रेफरन्सेस तर आपण बघितले. आता आपण अजून एक केस बघूया अशा एका विद्यार्थ्याची ज्याला ऑलरेडी सीट लागलेलं आहे, ज्यांना राऊंड 2 मध्ये ऍडमिशन फ्रीज केलेलं आहे. बघूयात लॉग इन केलं तर काय होतं. येस, आता हा एक आपला असा विद्यार्थी आहे ज्याने काय केलेलं आहे, ज्याने याच्या आधी जाऊन ऍडमिशन घेऊन आलेला आहे, ज्याने राऊंड 2 मध्ये सीट घेतलेलं आहे. त्याला काय बघा, त्याला इथे राऊंड 3 मध्ये ऑप्शनच भरता येत नाहीत. हे विद्यार्थी निवांत राहू शकतात, ज्यांनी राऊंड 2 पर्यंत ऍडमिशन घेऊन टाकलेलं आहे ते निवांत राहू शकतात. ओके, पण त्यांना पण बघा, अशापैकी अशामध्ये जर कोणी असेल ज्यांनी पावतीवर ऍडमिशन केले त्यांना मात्र तिथं 9 तारखेच्या आत ओरिजिनल कागद द्यावा लागेल, नाही तर त्यांचं पण सीट कॅन्सल होतं. पण ऑप्शन भरण्यासाठी त्यांनी मानतात, ऑप्शन भरताना त्यांना असा प्रश्न विचारत नाहीत काही नाही, त्यांनी सध्या ऍडमिशन घेऊन टाकलेलं आहे, त्यांना 9 तारखेच्या आत ओरिजिनल डॉक्युमेंट देणं गरजेचं आहे. पण आपला जो विद्यार्थी इथे होता, आता बघा हा विद्यार्थ्याचा मी ऑप्शन फॉर्म प्रोसीड करून दाखवला. याच्या आधी पण मी तुम्हाला ऑप्शन फॉर्म कसा प्रोसीड करायचा दाखवले की इथे बघा ऑप्शन फॉर्म समरी इथे आली. इथे मला एखादा ऑप्शन खालीवर करायचं आहे तर मी करू शकतो, एखादा ऑप्शन ॲड करायचं तर मी करू शकतो. आणि आता मला तर याच्यामध्ये काही चेंज करायचे नाही आहेत सध्या, मी जे काही निवडले त्याच्यामध्ये मला तर काही चेंज करायचे नाही आहेत, तर मी सध्या इथे हे निवडतोय की मला सेव्ह आणि प्रोसीड करायचे आणि आपण इथे थांबूया. ठीक आहे, या विद्यार्थ्याचा मी ऑप्शन फॉर्म नंतर कन्फर्म करणार आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण इथे डिस्कस करून घेऊया. बघा, जर ज्यांनी राऊंड 2 नंतर फ्रीज केलेला असेल, आपल्यापैकी जर कोणी फ्रीज केलेला असेल तर तो राऊंड 3 मध्ये एलिजिबल नाही आहे. पण ज्यांना बेटरमेंट केलेलं आहे त्याच्या पुढे काय ऑप्शन आहे, त्याच्याकडे काय ऑप्शन आहे, एक पहिला ऑप्शन आहे की Continue With Receipt आणि इथं आहे Convert to open. दोन्हींचे फायदे तोटे तुम्ही जाणून घ्या, दोन्हींचे फायदे तोटे. तुम्ही जर कंटिन्यू विथ रिसिप्टमध्ये गेलात आणि जर तुम्ही 9 तारखेच्या आधी, 9 सप्टेंबरच्या आधी जर डॉक्युमेंट तुम्ही दिला नाही तर तुमचं जर सीट कॅटेगरीतून लागलं असेल किंवा ओपनमधून लागलं नसेल तर तुमचं सीट कॅन्सल होतं. ती रिस्क आहे, हे ऑप्शन रिस्की आहे, हा ऑप्शन नंतरसाठी थोडासा रिस्की आहे. तर तुम्हाला यासाठी कन्फर्म माहिती पाहिजे की माझा डॉक्युमेंट येणार आहे का नाही, कन्फर्म. आणि हे जर तुम्हाला आता कळालं नसेल तर तुम्ही 1-2 दिवस थांबा, तुम्ही ऑप्शन सेव्ह तुम्ही म्हणजे काय करा, ऑप्शन सेव्ह पण नाही, तुम्ही लॉग इनच काही करू नका. जर तुम्हाला 1-2 दिवस वेळ लागणार असेल माहिती घेण्यासाठी तर एखादा दिवस तुम्ही थांबा, माहिती घ्या, कागद येणार का नाही. लॉग इनमध्ये काहीच निवडू नका, लॉग इनच करू नका, आमच्याकडे पण येऊ नका, लॉग इन कुठेच करू नका. पण तुम्ही कन्फर्म करा की का माझा डॉक्युमेंट येणार आहे का नाही. जर डॉक्युमेंट येणार असेल तर 100% तुम्ही कंटिन्यू विथ रिसिप्ट निवडलं पाहिजे, कंटिन्यू विथ रिसिप्ट तुम्ही निवडलं पाहिजे. पण ज्यांना 100% खात्री आहे, तिथून सरकारी कार्यालयातनं पण तुम्हाला बोलून झालंय की नाही गडे आता माझा काही डॉक्युमेंट 9 तारखेपर्यंत येत नाही, माझ्या डॉक्युमेंटमध्ये अजून त्रुटी आहेत, तो अधिकारी मला देणार नाही की मी त्यामध्ये ॲक्च्युली पात्रच नाही आहे, असं जर तुमचं असेल तर तुम्ही Convert to open करू शकतात. ह्याचं नुकसान काय की राऊंड 2 मधलं सीट जाऊ शकतं, तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये ब्रांचेस बदलाव्या लागू शकतात, कॉलेज वाढवावे लागू शकतात, मनासारखं नाही मिळणार, खाली जाणार. पण कॅपमध्ये सीट लागणं महत्त्वाचं आहे, विशेषतः सगळ्या मुलींसाठी मी सांगतोय, कॅपमध्ये सीट लागणं महत्त्वाचं आहे. कॅपमध्ये जर सीट लागलं तुम्हाला फीसचे बेनिफिट मिळतात. तुम्ही रिसिप्टवर गेलात, नंतर रिसिप्ट नाही भेटली, कॅप स्पॉट राऊंडमध्ये गेलात, स्पॉट राऊंडमध्ये कुठलीही मुलींची स्कीम फीस माफीची लागू होत नाही, तुम्हाला पूर्ण ओपनची फीस भरावी लागते. तर विशेषतः मुलींनी आणि रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांनी हे पूर्ण ह्या दोन्ही मुद्दे व्यवस्थित विचारात घ्यायचे आणि ते विचारात घेऊन आमच्याकडे यायचे. स्वतः लॉग इनमध्ये काहीही कुठेही क्लिक करायचं नाही. मी परत परत 10-10 रिपीट करतोय, स्वतः लॉग इनमध्ये तुम्ही जर तिथे एकदा क्लिक केलं Continue With Receipt आणि जर डॉक्युमेंट नाही आला तर तुमचा प्रॉब्लेम आहे, तर तुमचं ऍडमिशन तुमचं नंतर तुम्ही पावती नाही दिली तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होतं. मग स्पॉटमध्ये तुम्हाला धावपळ करावी लागते, स्पॉटमध्ये सीट शिल्लक राहतात, किती राहतात, सगळं अनसर्टन असतं. बेटर आहे की तुम्ही थर्डमध्ये सीट घ्या, नंतर पाहिजे तर स्पॉटमध्ये जा. स्पॉटमध्ये कसं जायचं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण सध्या ह्या दोन गोष्टींचा निर्णय विचार करून घ्यायचा आहे. मेजॉरिटी मी सगळं आता पालकांना विनंती करेन की बघा 3 दिवस आपल्याकडे आहेत, एखादा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये जा, तिथल्या ऑफिसरला भेटा. मी may be on record थोडंसं चुकीचं बोलतोय, कधी थोडे पैसे द्यावे लागले तर पैसे द्या, पण तुमचा डॉक्युमेंट लवकरात लवकर इश्यू करून घ्या किंवा तो होणार याची खात्री तुम्ही करून घ्या. तुमचा डॉक्युमेंट जर नाही आला तर आपल्या लेकराचं ऍडमिशन जाऊ शकतं, ते आता नाही जाणार, ते थर्ड नंतर जाऊ शकतं. तुम्ही आता जर पहिला ऑप्शन निवडला हा कंटिन्यू रिसिप्टवाला आणि जर तुमचा कागद आलाच नाही तर तुमच्या लेकराचं ऍडमिशन जाऊ शकतं. तर पालकांना विनंती आहे की काही पण करून जर तुमचा डॉक्युमेंट आला नसेल तर लवकरात लवकर तो आणा किंवा तो येणार याची खात्री करून घ्या आणि मग हा ऑप्शन निवडा. आता दुसरं काय, कंटाळा करू नका. हा ऑप्शन निवडायचं काय होतं, खूप जण काय करतात, येतो का नाही की काय होतं की माहिती नाही, म्हणून ते काय करतात Convert to open करतात आणि मग इथे थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि मग Convert to open केलं की मग आता राऊंड 2चं सीट जातं, मग राऊंड 3ला तुम्हाला ओपनमधनं कंप्लीट करावं लागेल. ठीक आहे, मुलींना ब्रांच बदलावी लागेल, कट ऑफ बघून भरपूर ऑप्शन टाकावे लागतील, ते सगळे ठीक आहे, पण हा ऑप्शन तुम्ही टाळलेला बरा. तुम्ही प्रयत्न करा की तुमचे डॉक्युमेंट येतात, येऊ शकतात का. जर 100% खात्री असेल डॉक्युमेंट येणार नाही तर तुम्ही Convert to open करून गेलेलं कधीही चांगलं. आता इथे आपण लॉग इनमध्ये बघूयात एखादा आपला हा जो कॅन्डिडेट आहे, आता ह्यांना नॉन क्रिमिलेअर, समजा तुमचं नॉन क्रिमिलेअर कोणाचं आलं असेल, आतापर्यंत जर कोणाचं नॉन क्रिमिलेअर आलं असेल तर त्यांनी काय करायचं. आता हा आपला कॅन्डिडेट आहे, ह्याचं नॉन क्रिमिलेअर अजून आलेलं नाही आहे, ओके, ह्याची पावती याच्याकडे आहे. जर तुमचं आलं असेल तर तुम्ही काय करायचंय, तर काहीच नाही, सगळ्यात आधी तुम्ही इथे बघा डाव्या साईडला upload caste validity certificate, tribal validity certificate, LGL किंवा EWS certificate document. इथं तुम्ही जायचे, इथे तुम्हाला तुमचे नाव आणि डिटेल्स दिसतात, इथे तुम्हाला तुमचं विचार देतं हे बघा, तुम्ही तुमचा जर आता आला असेल डॉक्युमेंट तर इथे तुम्ही अपलोड करायचा आहे. SEBCच्या विद्यार्थ्यांनी बघा, SEBCच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटीमध्ये 6 महिने सवलत दिलेली आहे, पण बाकीच्या विद्यार्थ्यांना सवलत दिलेली नाही आहे. क्लिअरली इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. SBC caste असेल, म्हणजे SEBC नाही, SBC caste असेल, VJ caste असेल, OBC असेल, NT1, NT2, NT3, SC, ST यांच्याकडे जर नॉन क्रिमिनल किंवा व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना 9 तारखेच्या आत ते ओरिजिनल सादर करणं गरजेचं आहे. पावतीवर तुमचं काम आतापर्यंत भागलं, पण इथून पुढे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट आला असेल, ओरिजिनल डॉक्युमेंट आला असेल तर आपण इथे लॉग इनमध्ये जाऊन तो अपलोड करू शकतो. जर आला असेल तर तुम्हाला इथे तो डॉक्युमेंट सिलेक्ट करायचा असतो, डॉक्युमेंट तुम्ही इथे अपलोड करायचा बस, ओके. आणि SC त्याला व्हेरीफाय करतं, व्हेरिफिकेशन तुमचं थोड्या वेळात होऊन जातं. तर जर डॉक्युमेंट आला असेल तर अपलोड करायचा, जर डॉक्युमेंट आला नसेल तर येस प्रोसीड विथ हे म्हणायचं की मला प्रोसीड विथ डॉक्युमेंट आला नसेल, येणार असेल तर तुम्ही प्रोसीड विथ रिसिप्ट म्हणायचं, Continue With Receipt म्हणायचं. जर डॉक्युमेंट येणारच नसेल तर तुम्ही Convert to open करायला हरकत नाही. ह्या Convert to open याच्यामध्ये चुका करू नका. काही जरी डाऊट असेल प्लीज आम्हाला विचारा. आणि सगळं मला वाटतं की माझ्या संपर्कातल्या किंवा महाराष्ट्रातल्या किंवा लातूरमधल्या किंवा आपल्या मराठवाड्यातल्या कुठल्याच विद्यार्थ्यांनी एकही चूक यामध्ये करायला नाही पाहिजे, नंतर त्याला पश्चाताप होईल. विशेषतः मुलींनी मी सांगतोय, मुलींना मोफत शिक्षण आहे, तुम्हाला मोफत शिक्षण घ्यायचं आहे, तुमच्याकडे काय एखादा डॉक्युमेंट नाही आहे, तुम्ही ओपनमध्ये कन्वर्ट झालात तर कॉलेज बदलावं लागेल, एखाद्या वेळेस ब्रांच बदलावं लागेल, पण तुमचं शिक्षण मोफतच होणार आहे. पण जर तुम्ही आता जर तिथे Continue With Receipt म्हणलात, मुलींसाठी मी बोलतोय, Continue With Receipt म्हणलात आणि डॉक्युमेंट जर नाही दिला, थर्ड राऊंडचं सीट कॅन्सल होतं. मग चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये सगळ्या कुठल्याच फीसचे बेनिफिट मिळत नाहीत. ती आपली जी स्कीम आहे मुलींसाठी मोफत शिक्षणाची, ती कॅपमध्ये सीट लागल्याच असते, स्पॉटमध्ये सीट लागल्यामध्ये नसते. स्पॉट राऊंडबद्दल सगळी माहिती मी दिलेली आहे. I think मी या व्हिडिओमध्ये परत सगळं दोनदा तीनदा सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही समजलं नसेल प्लीज आम्हाला कॉल करा, आम्ही कॉल घेणं थोडं अवघड होईल, प्लीज आम्हाला व्हॉट्सॲप करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ आणि हा मेसेज पोहोचवा की तुम्ही आता जो कॅप राऊंड 3चा फॉर्म आहे तो घरून भरताना चूक करायची नाही आहे. सांगितलेल्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्यायचा आहे, घाई करायची नाही आहे. आज 31 आहे, 2 तारीख शेवटची आहे. तुमचा डॉक्युमेंट यायला माहिती घ्यायची असेल एक दिवस जाऊ द्या, उद्याचा दिवस जाऊ, उद्या पण प्रयत्न करा, आजचा दिवस जाऊ द्या, उद्याचा दिवस प्रयत्न करा की काय येतं ते. ऑप्शन आपण ऑलरेडी बघितलेत, ऑप्शन आपण राऊंड 2 मध्ये व्यवस्थित निवडलेले आहेत, तेच ऑप्शन आपण ते पुढे कंटिन्यू करायचे आहेत. त्यातला अनवॉन्टेड ऑप्शन आपण काढून ठेवायचा आहे. ऑप्शनसाठी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे की कॅप 2 मध्ये तुम्हाला जे काही लागलं त्याच्यावरती आता असं ऑप्शन पाहिजे जे त्याच्यापेक्षा चांगलंच आहे, तुम्हाला लागलं तर जायचंच आहे आणि लागलं तर जावं लागणार, नाही लागलं तर तुम्हाला जे राऊंड 2चं ऑप्शन आहे ते मिळतं. परत बघा, नाही लागलं तुम्हाला राऊंड 3 मध्ये काही तर राऊंड 2चं ऑप्शन मिळतं, राऊंड 2 मध्ये तुम्हाला राऊंड 1चंच ऑप्शन मिळालं असेल तर तेच मिळतं. ओके, पण राऊंड 1ला वेगळं, राऊंड 2ला वेगळं, राऊंड 3ला जर काही नाही लागलं तर राऊंड 2चं ऑप्शन तुम्हाला घ्यावं लागतं. ह्याचं एक्सप्लेनेशन ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तेव्हा प्लीज सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, त्यांनी हा जो कॅपचा आपला फॉर्म आहे तो भरताना प्लीज चूक करायची नाही, कारण एक जर चूक तुम्ही केली, चूक काय आहे मी तुम्हाला सांगतो की डॉक्युमेंट येणार नाहीये असं माहिती असताना तुम्ही कंटिन्यू रिसिप्ट करू नका. ही पहिली चूक की डॉक्युमेंट येणार नाही आपल्याला माहिती आहे तर तुम्ही Convert to open केलं पाहिजे की ओके. आणि दुसरी चूक काय की आपल्याला डॉक्युमेंट येणारे माहिती होतं पण आपण तरी पण चुकून Convert to open केलं, ही दुसरी चूक की तुम्हाला डॉक्युमेंट येणार आहे 2-4 दिवसात कन्फर्म आहे तर मग तुम्ही convert to open करू नका. डॉक्युमेंट येणार नाही याची खात्री असेल तरच Convert to open करा. रिसीट जर तुम्ही क्लिक केलं तर डॉक्युमेंट आलाच पाहिजे, ही दुसरी. तिसरी चूक काय, तुम्ही कंटिन्यू रिसीट केलं आणि जर डॉक्युमेंट नाही आला तर ती तुमची चूक आहे. तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं की राऊंड 3च्या आधी तुम्ही तुमची कॅटेगरी कन्वर्ट करून घ्या, पण आपण जर स्वतःच म्हणतोय की नाही इकडे मी माझी पावती माझ्याकडे डॉक्युमेंट येणार आहे आणि तुम्ही डॉक्युमेंट सादर नाही केला तर राऊंड 3चं सीट कॅन्सल होतं आणि स्पॉट राऊंडमध्ये ओपन कॅटेगरीतनं आपल्याला जावं लागतं. स्पॉट राऊंडबद्दलच्या सगळ्या अपडेट मागच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना मी कॅप 3साठी शुभेच्छा देतो सगळ्यात पहिल्यांदा, पण ह्या चुका होऊ नयेत अशी माझी इच्छा आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याच विद्यार्थ्यांनी यामध्ये चूक करू नये आणि आपला कॅप 3चा फॉर्म व्यवस्थित सबमिट करावा. डाऊट असेल बिलकुल थांबा, आम्हाला प्रश्न विचारा, एक्सपर्टला प्रश्न विचारा किंवा जे कोणी तुम्ही संपर्कातले एक्सपर्ट असेल त्यांना विचारा आणि मगच पुढे जा, तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ नका. ही झाली कॅप राऊंड 3 मधल्या चुकांची माहिती. जी चूक जर तुम्ही केली तर तुमचं सीट कॅन्सल होऊ शकतं. कॅन्सल होण्यापेक्षा Convert to open घेऊन बेनिफिट घेतलेले बरे. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती. Continue with receipt आपण काय कसं आहे बघितलं, Convert to open का करायचं हे पण आपण बघितलं. त्या दोन्ही ऑप्शन विचार करून निवडायचे आहेत. आणि जर तुम्हाला डाऊट असेल तर आम्हाला, विशेषतः मी म्हणेन मला व्हॉट्सअपला मेसेज केल्याशिवाय निर्णय घेऊ नका. ठीक आहे, ओके. ही झाली कॅप राऊंड 3चे ऑप्शन कसे भरायचे आणि ऑप्शन भरताना Continue with receipt आणि Convert to open करायचं का नाही याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.